ते तुम्ही पाहू शकता, हे स्ट्रिप्स ब्लाऊज आहे, म्हणजे बेल्टवालं ब्लाऊज आहे, शोल्डरला स्ट्रिप्स येतील त्याला, त्यामुळे हे ब्लाऊज मी जरा बॅक आणि फ्रंट पार्ट कट करून घेतला आहे. हा बॅक पार्ट आहे डबल घडीमध्ये आणि ही प्रिन्सेसमध्ये शिवायचा आहे, त्यामुळे हा प्रिन्सेसमध्ये कट केलेला आहे. तर या ब्लाऊजची जी कटिंग आहे तर ही मी तुम्हाला दाखवेल, म्हणजे एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल वरच्या वन पीसची कटिंग, कारण मला म्हणजे मला जो म्हणजे माझा जो प्रोग्राम आहे, कारण हे सरप्राईज आहे आणि मला ते ऑन the spot सांगायचं होतं, बट माझा जो प्रोग्राम आहे तो 25 तारखेला आहे, तिथे फॅशन शो आहे आणि त्या फॅशन शोसाठी हा जो वन पीस इथे मी लावला आहे खालचा घेरवाला, तो मला दाखवलं होतं, म्हणजे मी घेर कसा बनवला आहे ते, तर त्याचं हे वरचा फ्रंट आहे ते मी स्ट्रिप्समध्ये बनवणार आहे. वरती त्यावर शोल्डरला पण खूप सारे डिझाईन आणि मोत्यांची डिझाईन करणार आहे. तर इथे मी याची कटिंग तुम्हाला अजून म्हणजे एखाद्या व्हिडिओमध्ये निवांत दाखवेल, बट इथे आत्ता मी सध्या हे जे फ्रंट आणि बॅक आहे तर ते हे जोडून घेते आणि त्याला स्ट्रीप जॉईन करून घेते. तर तो पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर कसा दिसेल हे मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर आता हे मी सगळे फ्रंट पार्ट वगैरे जोडून घेते आणि तुमच्याशी शेअर करते.
तर इथे ही जी मी पट्टी कट करते आहे ती आपल्याला 9 ते 10 इंच घ्यायची आहे, कारण ती स्ट्रिप्स आपल्याला म्हणजे शोल्डरला जोडायची आहे. त्यामुळे इथे मी ती डिझाईनची जी काठाची पट्टी होती ती व्यवस्थित कट करून घेऊन इथे त्याला डबल फोल्ड करून घेत आहे. पहिले एका साईडने टीप मारून घेतली, त्यानंतर मी दुसऱ्या बाजूला लगेचच टीप मारून घेऊन जोडून घेणार आहे. कारण मग तर इथे पट्टी रेडी झाल्यानंतर आपल्याला ती जे अस्तर आणि जे पीस आहे म्हणजे जो ब्लाऊजचा, तर कॅनव्हासच्या बरोबर मधोमध ठेवून ती पट्टी आपल्याला म्हणजे हाईड करायची आहे आतल्या बाजूला, कारण हा पूर्ण ट्रान्सपरंट कपडे असल्यामुळे हे आपल्याला ओपन ठेवता येणार नाही. तर इथे बरोबर जिथे आपण स्वीट हार्टने कट केला होता त्या कटपासून आपल्याला ही बेल्ट जोडून घ्यायचा आहे. तर इथे मी व्यवस्थित पिनाने सेटअप करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे पूर्ण पिनाने सेटअप केल्यानंतर तिथे आपल्याला वरच्या बाजूला टीप मारून घ्यायची आहे. तर इथे आपण टीप मारून घेतल्यानंतर ही जी दुसरी जी स्ट्रिप्सची पट्टी आहे तर तीही पट्टी आपण दुसऱ्या बाजूला जोडून घेणार आहोत आणि तीही पट्टी आपण हाईड करणार आहोत. तर आता इथे पट्टी हाईड केल्यानंतर उरलेली जी बाजू होती त्या बाजूलाही आपण लगेच टीप मारून घेणार आहोत. उरलेला कपडा कट करून घेतल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने मी सगळ्या पिना काढून घेतल्या आणि आता पिना काढून घेतल्यानंतर कॉर्नरला कट दिले, कारण कट दिल्यानंतर जी ब्लाऊजची फिनिशिंग आहे ती एक नंबर दिसते. तर इथे तुम्ही पाहू शकता वरच्या साईडने लगेचच आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. दाब टीप मारल्यानंतर जी स्ट्रिप्सची बाजू आहे ती आतल्या बाजूने हाईड झालेली आहे आणि आपला जो नेक आहे तो एकदम परफेक्शनमध्ये म्हणजे स्वीट हार्ट नेक तयार झालेला आहे. तर इथे राहिलेला जो अस्तरच्या साईडचा कपडा होता तोही मी लगेच जोडून घेतलेला आहे आणि उरलेला जो कपडा आहे तो आपल्याला लगेचच कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी उरलेला कपडा लगेच कट करून घेतला. त्यानंतर आपल्याला जे साईडचे प्रिन्सेस कटोरीचे जे पॅटर्न आहे ते जोडून घ्यायचे आहेत. तर इथे मी खालच्या साईडला प्रिन्सेस कटोरीचा जो पॅटर्न आहे ते व्यवस्थित पद्धतीने जोडून घेतला. आता हा पॅटर्न जोडल्यानंतर तुम्ही जे कटोरीचे जे कप्स आहे ते पाहू शकता, खूप सुंदर पद्धतीने बसतात आणि प्रिन्सेस कटची कटोरी पण खूप छान पद्धतीने बसते. कारण मी नेहमी सांगते की मध्ये टक्स मारायचा, पण इथे आपल्याला टक्स मारायची गरज नाही, कारण हा आपला जो गाऊन आहे तो प्रिन्सेस गाऊन आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपली एकदम व्यवस्थित पद्धतीने जी कटोरी आहे ती जोडून झालेली आहे. पण इथे जी साईडची बाजू होती ती साईडची बाजू आपली बाकी राहिली होती स्टिच करायची. तर इथे मी थोडासा अस्तरचा तुकडा घेऊन जो कटोरीचा जो भाग आहे एक्स्ट्रा जो ओपन राहणार नाही तो आतून अस्तर जोडून फोल्ड करून घ्यायचा आहे.
तर ही बाजू जोडून झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूलाही जो एक्स्ट्राचा कपडा दिसतोय त्या कपड्यावर बरोबर मापात अस्तरची घडी ठेवून उरलेला कपडा कट करून फोल्ड करून लगेच दाबटीप मारून जोडून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता, जराही तो कपडा लक्षात येत नाही. तर इथे आता आपल्याला जी बॅकची बाजू आहे ती जोडून घ्यायची आहे. तर इथे मी बॅकची बाजू ही लगेचच जोडून घेते. खाली अस्तर ठेवलेला आहे, वरती जो मेन फॅब्रिक आहे तो ठेवलेला आहे. तर आता इथे मी हा ग्लास जो घेतलेला आहे आणि हा जो आपला साडीचा मेन फॅब्रिक होता त्याचाच उरलेला कपडा आहे, तर तो बरोबर एकावर एक खूप सारे लेअर ठेवून मी हा ग्लास त्यावर ठेवून साईडच्या बाजूने एक एक इंच सोडून हा कट करून घेत आहे. कारण याची खूप छान अशी फ्लावरची डिझाईन मला सुचलेली आहे, ती की मी बनवणार आहे. तर इथे मी ग्लासपेक्षा 1 इंच जास्त सोडून खूप सारे लेअरमध्ये हा कपडा कट करून घेतला. तर फक्त एवढ्याच पाकळ्या नाही, अशा खूप साऱ्या ज्या गोल आहेत ते आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर मी आधीही काही बनवून घेतलेले आहे खूप सारे. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप सारे बनवून घेतले आणि अजूनही आपल्याला ते बनवायचे आहे. तर त्याच पद्धतीने हा जो ग्रीन कपडा होता जो की मी नेटचा आणला होता डिझाईनसाठी, तर राणी कलरचा आणि जो ग्रीन कलरचा कपडा आहे ते पण मी व्यवस्थित पद्धतीने सेम त्याच आकारात कट करून घेतले. आता इथे तुम्ही पाहू शकता ही जी मेणबत्ती आहे कॅन्डल, त्या कॅन्डलला जे साईडचे जे गोल केलेले आहेत तर त्या गोल साईडला आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे.
थांबा.
त्यामुळे थोडीशी अशी लेअर म्हणजे बाउन्सवाली लेअर आपण म्हणतो किंवा पिको केल्यानंतर जे टेक्स्चर येतं कपड्याला, तर सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे टेक्स्चर हवं आहे.
म्हणून ते चांगला व्हिडिओ आहे.
आणि इतक्या साऱ्या कपड्यांना किंवा लेअरना आपल्याला
चमकतंय का?
मी 2 नंबर वाढले म्हणजे जवळ दिसते.
पिको करत बसणं शक्य नाही, त्यामुळे इथे मी या पद्धतीनेच हे जे लेअर आहे त्याला लॉक करून घेणार आहे.
धर सांग खोलून. ते करू.
इथे जे ग्रीन कलरचे नेटचे जे आहेत कपडे त्यालाही लॉक करून घेते मी.
बस का बंद?
आणि इथे मला खूप साऱ्या तेजूच्या मैत्रिणी होत्या, दोघी तिघी जणी, त्या मला हेल्प करत होत्या. एक जण कपडा देत होती तर दुसरी मला घडी घालून देत होती.
पागल आहे क्या? तिची
हे दाखव आमच्या तोंडावर नको चमकू मला.
तिथं समजून ती कसं खुलायची इथं ना.
एक बघत हे करून होतं का नाही.
कोणचे दाबायचे आहे कोण दाबलंय तू नीट नुसतं धरून ठेव.
त्याला पिको करीत बसावं लागेल मला.
तर इथे तुम्ही पाहू शकता माझे खूप सारे राऊंडचे जे कट केले होते आपण, ते आपण लेअर कॅन्डलने लॉक करून घेणार आहोत. तर इथे कॅन्डलने हे जे साईडचे गोल आहेत याचे पूर्ण दोरे निघू नये किंवा पिकोसारखा त्याला टेक्स्चर यावं म्हणून आपण इथे लॉक करून घेत आहोत. आणि इथे बऱ्यापैकी माझे सगळे नेटचे वगैरे लॉक करून झालते आणि थोडेच बाकी होते.
तर हे पाहू शकता इथे तुम्ही जे मी आधी व्हिडिओमध्ये बनवत होते मेणबत्तीने, तर इथे साईड वगैरे असं त्याचं हे करून झालेलं आहे कंप्लीट.
तसे मला नंतर पुन्हा गरज पडली होती, पण ते नंतर मी परत बनवले होते वन पीससाठी. आता मी भरपूर सारे एकाच वेळी कट करून लॉक करून घेतले होते.
तरी मी इतके सारे बरेच सारे बनवून घेतलेले आहे. तर आत्ता मला त्याची करायची आहे डिझाईन, कारण याच्यामध्ये हिरवा
तर चला पाहूयात किती झाले ते.
नेट, राणी कलरचं आणि हे फिक्कट गुलाबी नेट आहे ड्रेसच्या कलरचं. तर यामध्ये मोतीची वगैरे डिझाईन आपण करणार आहोत. तर इतकं भरपूर सारं बनवून झालेलं आहे. आणि आता ड्रेसचा जो पार्ट आहे त्या पार्टला आपण डिझाईन करणार आहोत याची, आणि त्यानंतर आपण अटॅच करणार आहोत ड्रेस. तर बॅकला मी इथे तुम्हाला दाखव.
तर इथे तुम्ही हे जे फ्लावर पाहत आहात हे आपण मोठ्या आणि छोट्या लेअर जे आहे त्या एकावर एक ठेवून फक्त टीप मारून घेतली होती. आणि खाली जे हिरवे नेटचा कपडा दिसतोय तर त्याला आपण चौकोनी घडी घालून फक्त त्रिकोणी शिवून घेतलं होतं आणि मध्ये काही मोती हाताने आपण शिवून बसवलेले आहे. तर आता इथे तुम्हाला जे फ्लॉवर आहे जे वरचे आपल्याला सगळे सारखे फ्लॉवर बनवायचे आहेत ते कसे बनवायचे हेच आपण पाहूया. तर इथे जे पहिलं फूल लावलेलं आहे सेम तसेच सगळे फुलं बसवायचे नाहीत, कारण हे फक्त आपल्या जो भाग शो होणार आहे, जे आपला बॉडीचा जो राईट पार्ट आहे तर त्या पार्टलाच आपण फूल बसवले. बाकीच्या बाजूला आपल्याला वेगळे फुलं करायचे आहेत तर ते कसे करायचे तेच आपण पाहूया.
तर इथे सेम दुसऱ्या बाजूला जे दुसरे जे फूल आहे ते पण आपण सेम याच पद्धतीने लगेच जोडून घेणार आहोत. आणि जे बाकीचे जे दोन्ही साईडचे फुलं जे आहे ते सेम याच पद्धतीने आपल्याला बनवायचे आहे. फक्त जो गोल आपण बनवले होते त्याचा त्रिकोण करून आपल्याला मध्ये जोडत जायचं आहे वेगवेगळ्या बाजूने पूर्ण गोलाकार पद्धतीमध्ये. त्यामध्ये मी काही साडीच्या म्हणजे मॅन फॅब्रिकच्या कलरचे आणि काही राणी कलरचे आणि ग्रीन कलरचे काही या पद्धतीने जोडत आहे. आणि हे जे फ्लावर आहे हे बनवत आहे. आणि हे जे फ्लावर आहेत हे इतके सुंदर आणि छान दिसत होते. तर मी तुम्हाला ड्रेस कंप्लीट झाल्यानंतर दाखवणारच आहे. पण या पद्धतीने हे जे फ्लावर आहे अटॅच करून घ्यायचे आहे. तर मी हे जे फ्लावर आहे हे दोन्हीही बाजूने अटॅच करून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता मी या पद्धतीने साईडला फ्लावरचं जे आपण गोल बनवले होते, जसे की हे गोल जे होते तर हे जे आपण म्हणजे मेणबत्तीने साईड त्याचे पूर्ण पॅक करून या पद्धतीने वेगवेगळ्या कलरचे राणी कलर, पिंक कलर म्हणजे हा जो लेव्हेंडर कपडा होता याचा कलर प्लस ग्रीन कलरचे जे होते तर या पद्धतीने असे आपण फ्लावर बनवलेले होते. तर या फ्लावर आपण या पद्धतीने अटॅच केलेले आहे या स्ट्रिप्सला. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे नाही लावलेलं मी, इथे ह्या पद्धतीने मोती अटॅच केले होते. त्यानंतर हे जे मोती आहे हे मी आतून दोऱ्याने सुई दोऱ्याने स्टिच करून घेतलेले आहे. आणि जे छोटे मोती आहे ते ग्लूने चिटकवणार आहे. तर हे मोती पूर्ण ज्यावेळेस गाऊन रेडी होईल त्यावेळेस आपण याला स्टिच करणार आहोत. तर चला इथे आपण हा फिटिंग टाकून घेऊया. तर इथे मी वरची जी बाजू आहे तर त्याची जी एक साईड होती, हे पहा इथे त्याची जी एक साईड होती तर मी ही जी एक साईड आहे जी शोल्डरची ती आधी जोडून घेतली होती एक साईड. त्यानंतर मी बाजू उलटी करून आतल्या साईडला खालचा आणि वरचा पार्ट ठेवून या पद्धतीने हेही जोडून घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी दाखवते, तर हे पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता की जो एक साईड जोडून घेतल्यानंतर जो कॅनव्हासचा घेर आहे तो आपण सगळ्यात आधी वेगळा जोडणार आहोत. त्यानंतर आपण साईडचा जो घेर आहे तो साईडचा घेर नंतर वेगळा जोडून लगेच फिटिंगची टीप टाकून घेणार आहोत. आणि तुम्ही याची लेंथ म्हणा किंवा जो फ्रंटचा जो नेक आहे किंवा जे मोती अटॅच केले आहे ते किती सुंदर आणि छान दिसतं हे तुम्ही पाहू शकता. तर इथे चला आपण लगेच याचं सगळी जी फिटिंग आहे. तर हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि हा वन पीस जो आहे तो तुम्हाला मी जवळून दाखवणारच आहे, पण काल माझा हा वन पीस या पद्धतीने स्टिच करून झालेला आहे. तर आता असा उजेडात दिसतोय की नाही काय माहिती, कारण मी डमी मागवला होता, अजून माझा डमी काही आलेला नाही आहे, नाहीतर त्यावरच वेअर करून दाखवला असता. तर जो आज मी फायनली तुम्हाला सांगते, तर हा व्हिडिओ कदाचित शो झाल्यानंतर येईल, पण हा जो वन पीस आहे जो आपण म्हणूया त्याला प्रिन्सेस गाऊन जो आहे हा, तर हा प्रिन्सेस गाऊन मी 3-4 दिवस लागले आहेत मला बनवायला आणि फायनली हा कंप्लीट झाला आहे. तरीही थोडंसं काम बाकी आहे, कारण हे तुम्ही मोती जे पाहताय तर हे मोती मला ठिकठिकाणी या पद्धतीने अटॅच करायचे आहेत. तर हे जे मोती आहेत तर हे मोती तर मी अटॅच करणारच आहे. उजेडामुळे कदाचित हा वन पीस व्यवस्थित दिसणार नाही, तसं मी जवळूनही तुम्हाला दाखवेल. कारण इथं मला खाली वर्क करायचं आहे मोती चिटकवायचे, त्यामुळे तिथे मी लटकवला आहे तो खिडकीला, काही वेगळं समजून घेऊ नका. तर हा जो वन पीस आहे हा मला बनवायला जवळजवळ 4 दिवस लागले आणि हा वन पीस मी का बनवला हे तुमच्याशी मी शेअर करते. कदाचित हा शो झाल्यानंतरही तुम्हाला हा व्हिडिओ येऊन जाईल, कारण एकच दिवस बाकी आहे. आज डेट आहे 24 तारीख आहे आणि 25 तारखेला आपला नेवासा शहरामध्ये खास लेडीज टेलरसाठी, एक मिनिट, तर नेवासा शहरामध्ये खास लेडीज टेलरसाठी एक फॅशन शो आयोजित केलेला आहे आणि त्या फॅशन शोसाठी मी हा प्रिन्सेस गाऊन रेडी केलेला आहे. आणि हा मी क्रिएटिव्ह माझ्या पद्धतीने मला म्हणजे जसा क्रिएटिव्ह मला बनवायचा होता तसा मी बनवलेला आहे आणि बनवायचा होता तसा बनवण्यात मी यशस्वी झाले. आणि तुम्ही पाहिला असेल सगळा पूर्ण गाऊन जो आहे तर तो रेडी झालेला आहे, इथून पण दिसेल. तर हा पूर्ण गाऊन रेडी झालेला आहे. तसा मी तो गाऊन तुम्हाला जवळून दाखवेल. हा गाऊन मी रात्री ट्राय पण करून पाहिला होता, तर तो व्हिडिओ पण मी क्लिप पुढे जोडून देईल, कारण तो कसा दिसतो हे पण तुमच्या लक्षात येईल. आणि फायनली मी सांगते तर 25 तारखेला जो फॅशन शो होणार आहे नेवाशामध्ये, तर त्या फॅशन शोमध्ये मी पार्टिसिपेट केलेला आहे. स्पेशल म्हणजे लेडीज टेलरसाठी हा फॅशन शो आयोजित केलेला आहे. तर तो कोणी आयोजित केला काय हे पण मी सांगेल आणि ती व्हिडिओ क्लिप पण म्हणजे पुढे मी कंटिन्यू करेल. फॅशन शोमधले काही क्षण जर टिपता आले तर नक्की टिपल आणि नक्की तुमच्याशी शेअर करेल मी. तर इथे तुम्ही पाहू शकता हा जो वन पीस आहे हा मी बनवलेला आहे आणि तो कसा काय बनवला आहे हे सगळी डिटेल मी तुम्हाला नंतर देईलच त्याची माहिती. बट आत्ता हा वन पीस जो आहे तो पूर्ण झालेला आहे रेडी आणि डिटेल माहिती मी तुम्हाला देईल. इथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा वन पीस स्टिच करून झालेला आहे या पद्धतीने आणि वरती पण ह्या पद्धतीने फ्लॉवर वगैरे लावले. स्ट्रिप्सवाला प्रिन्सेस गाऊन शिवलेला आहे, मी स्टिच केलेला आहे आणि पुढे त्याला स्ट्रिप्सवाला प्रिन्सेस कट केला आणि त्या स्ट्रिप्सच्या वर मी फ्लॉवर वगैरे बनवून लावलेले आहे. तर हे फ्लॉवर बनवायला जवळजवळ मला खूप वेळ लागला होता, कारण हा प्रत्येक याच्यामध्ये 3 कलर यूज केलेले आहेत. तिन्ही कलरचे गोल राऊंड कट करून त्याला पूर्ण बर्न करून म्हणजे लॉक करून मेणबत्तीच्या साहाय्याने ते लेअर पडतात आणि त्या लेअरनी हे फ्लॉवर मी बनवलेले आहे आणि त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, तो मी नक्की यूट्यूबला टाकल. तर या पद्धतीने पुढे प्रिन्सेस कट आणि हे जे मोती आहे हे मोती मी हातानेच अटॅच केलेले आहे. आतून तुम्हाला धागेही दिसत असतील, तर हाताने जोडलेले मोती आहे, अर्धे जे कटचे मोती असतात ते. त्यानंतर इथे काही मोती पण लावलेले आहे मी. तर इथे अजून बरेचसे मोती लावायचे बाकी आहे आणि हे राहिलेले जे काम आहे नॉर्मल मी संध्याकाळी कंप्लीट करणारच आहे.
पण त्याआधी हा वन पीस तुम्हाला मी दाखवते आणि वन पीस रेडी झाल्यानंतर त्याचा लुक कसा आहे हे पण मी तुमच्याशी शेअर करेल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर इथे रात्री जे माझं वन पीसचं जे काम बाकी होतं तर ते मी इथे पूर्ण करायला घेतलं आहे. तर इथे बऱ्यापैकी 11 वाजून गेले होते. जेवण वगैरे झाल्यानंतर मी याचं काम करायला घेतलं आणि जो ग्लू आहे तो मी फॅब्रिक ग्लू यूज केलेला आहे आणि त्याला मी हे जे कटवाले जे छोटे मोती होते ज्याला की होल नव्हते, म्हणजे जे स्टिच करण्यासारखे नव्हते, त्याला मी जोडून घेत आहे. तर इथे जे छोटे छोटे मोती आहे ते मी व्यवस्थित पद्धतीने जोडून घेणार आहे. त्यानंतर जे वरचे जे फ्लावर आहेत ते फ्लावरसुद्धा म्हणजे मी एक्स्ट्रा जे फ्लावर बनवले होते तिसऱ्या चौथ्या दिवशी, कारण जिथे मी क्लास केलेला आहे त्या क्लासच्या ज्या मॅडम आहेत तर मी त्यांच्याशीच हा वन पीस पहिल्यांदा शेअर केला होता स्टिच करून झाल्यानंतर. तर त्याआधी मी कोणालाही हा वन पीस दाखवला नव्हता, कारण मला ह्या गोष्टी सगळ्या सिक्रेट ठेवायच्या होत्या. आणि जे म्हणतात ना की आपण जर जास्त काही गोष्टींची वाच्यता केली तर त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा कोणाची नजर वगैरे लागते. तर मी ही गोष्ट कोणाशी शेअर केलेली नव्हती, फक्त मॅडमला सांगितलं होतं की जिथे मी फॅशन डिझायनिंगचा कोर्स पूर्ण केला आहे तर त्या मॅडमने मला सांगितलं होतं की जी पुढची साईड आहे ती फार जास्त मोकळी मोकळी वाटते, तर त्यामुळे तू तिथं काहीतरी डिझाईन किंवा काहीतरी लेअर वगैरे नेटचा कपडा टाकून हे कर. पण मी नेटचा कपडा न टाकता जे फ्लावर आहेत छोटे ते परत वरच्यासारखे फ्लावर बनवून एका साईडला लावले. त्यानंतर माझ्या जे शोल्डर आहे त्या शोल्डरलाही जर खाली खूप ओपन वाटत होतं, त्यामुळे तिथे मी जी मोती आणले होते तर त्या मोत्याची जी माळ आहे ती माळ मी तिथे अटॅच करून एकटी लावली होती. तर तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे ते कसे आहे ते. आणि मी कुठे क्लास केला आहे किंवा मी कुठे माझा ब्लाऊज किंवा वन पीसचा क्लास पूर्ण केला आहे हे जर तुम्हाला म्हणजे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, त्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवेल. कारण जो मी ब्लाऊजचा कोर्स केलेला आहे फॅशन डिझायनिंगचा तो मी अहिल्यानगरमध्ये केलेला आहे आणि तुम्हीही जर आपले काही सबस्क्रायबर अहिल्यानगरचे असतील तर त्यांनाही तो उपयोगी पडेल. तर मी त्यावर नक्की व्हिडिओ बनवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी तो वन पीस स्टिच करून कसं झालं आहे ते. तर फायनली इथे माझा वन पीस जो आहे तो उद्याच्या फॅशन शोसाठी कंप्लीट केलेला आहे. तर एखाद्या फॅशन डिझायनरची जी व्यथा आहे ते एक फॅशन डिझायनरच समजू शकतो.
तर इथे तुम्हाला दाखवते मी की माझा जो वन पीस आहे तो माझा फायनली झाला आहे कंप्लीट. आणि इथे तुम्ही पाहू शकता मी खाली आणि वरती सगळीकडे मोती लावलेले आहे. जी ओपन बाजू हे पाहू शकता, साईडला मी मोत्याची जी माळा आहे ती शोल्डरवर टाकलेली, स्टिच करून घेतली. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता जे फार ओपन ओपन वाटत होते ते फ्लॉवर, तिथे मी 3 फ्लॉवर बनवून पुन्हा लावले आणि त्या फ्लॉवरमुळे त्याचा लुक एकदम सुंदर आणि छान यायला लागला. तर इथे तुम्ही पाहू शकता मी बऱ्यापैकी सगळीकडे मोती अटॅच केलेली आहे आणि छोटे छोटे मोती होते ते पण लावायला त्याला माझा बराच वेळ गेला. आणि ही जी मेहनत आहे ती मेहनत फक्त सेम आपल्यासारखं काम करणाऱ्या ताईलाच किंवा लेडीज टेलरला समजू शकेल. तर इथे झाला होता वन पीस कंप्लीट. त्यानंतर हे तुम्ही पाहू शकता हे मी काय बनवते, कारण मला जो नेकलेस बनवायचा होता गळ्यात घालण्यासाठी तो माझ्याकडे मोत्याचा नेकलेस नव्हता आणि मी नेवाशामध्ये भरपूर दुकानं किंवा शॉप हिंडून पाहिले तर मला जो हवा आहे तसा मोत्याचा वन पीस मिळाला नाही. खूप असे वेगळेच मोती होते ते त्याला मॅच करत नव्हते. मग ज्या माळा मी शोल्डरला लावल्या होत्या मोत्याच्या, तर तशा मी सेम 4 माळा आणल्या होत्या. तर त्यातल्याच एका जो माळ, एक जी माळ होती सिंगल, त्याला मी जी फिरकी मिळते ना बेंटेक्सची, तिथे फिरकी लावून दोन्ही साईडने कट करून आणि जे काडेपेटी आहे त्या काडेपेटीने त्याचे तोंड वगैरे बर्न करून मी ते व्यवस्थित पद्धतीने नेकलेस बनवलं होतं. कारण काय म्हणतात ना, ज्यावेळेस मार्ग मिळत नाही त्यावेळेस काहीतरी जुगाड आपल्यालाच करावा लागतो. तर सेम त्याच पद्धतीने इथे मी जुगाड केला होता. आणि जे हातामध्ये घालायचं जे ब्रासलेट आहे ते ब्रासलेटसुद्धा मला याच मोत्यापासून बनवायचं होतं, कारण मला सेम ब्रासलेटसुद्धा मिळाले नाही. जे इयरिंग्स होत्या त्या इयरिंग्स मी म्हणजे मिळाल्या होत्या त्या माझ्या शॉपमध्ये मला मिळाल्या, कारण मोठे मोत्याचे जे मणी होते ते मला शॉपमध्ये माझ्या मिळाले. आणि त्यानंतर इथे मी हाताचं माप घेऊन हाताचं ब्रासलेट बनवत होते, कारण खूप ढिल्लं पण नको होतं आणि खूप फिट्ट पण मला ब्रासलेट नको होतं. तर मी याच दोन्हीही माळापासून ब्रासलेट आणि नेकलेस बनवला. तर इथे झालेलं आहे माझं कंप्लीट. खूप वेळ झाला होता, रात्रीचे जवळजवळ 12:45 वाजत आले होते. आणि इथे तुम्ही पाहू शकता ब्रासलेट आणि नेकलेस झाला आहे कंप्लीट. तर सिम्पल असा लुक कॅरी करायचा होता, त्यासाठी खूप सारं ऑड किंवा काही वाटणारं नको होतं. आणि काय म्हणतात ना, काहीतरी जुगाड केल्याशिवाय काही साध्य होत नाही. तर इथे मी पण असंच काहीतरी डोकं लावलं. आणि टेलर लोकांना माहितीच असेल की क्रिएटिव्हिटी म्हणजे फॅशन आणि फॅशन म्हणजे क्रिएटिव्हिटी, आणि ते असतं आपल्या डोक्यामध्ये सततच चालू असतं. तर इथे तुम्ही पाहू शकता बराच सारा वेळ झालेला आहे, जवळजवळ 12:15 वाजले होते, 12:45 वाजला मला झोपायला. तर चला आपण पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता माझा वन पीस फायनली सगळा कंप्लीट झालेला आहे. आणि हा वन पीस मी आता इथे असाच ठेवून पूर्णपणे लगेचच झोपायची तयारी करते, कारण उद्या सकाळी मला 11 वाजता शो आहे आणि मला इथून 9ला जायचं होतं, कारण माझा थोडा मेकओव्हर पण करायचा होता. तर उद्याचा व्हिडिओ मी नक्की शेअर करेल.
तो फॅशन शोचा कसा आहे कसा नाही. तोपर्यंत सगळ्यांना thank you, keep watching आणि लव you.